Beed citizen live update.
शहरासह ग्रामीण भागातून विद्यार्थी विद्यार्थिनींना उच्च शिक्षणाचे स्वप्न दाखवत लाखो रुपये फीस उकळणाऱ्या उमा किरण शैक्षणिक संकुलातील प्राध्यापक विजय पवार अल्पवयीन मुलीला कॅबिनमध्ये बोलावून तिच्याशी अश्लील कृत्य करत असल्याचा धक्कादायक प्रकार उघडकीस आला आहे. नाव मोठं आणि लक्षण खोटं याप्रमाणे अवाढव्य ढोंगदारी करून सामाजिकतेचा आव आणणाऱ्या प्राध्यापक विजय पवार आणि प्रशांत खाटोकर या दोनही नराधमांविरुद्ध जिल्ह्याभरातून संताप व्यक्त होऊ लागला आहे. अल्पवयीन मुलीशी अश्लील कृत्य केल्याप्रकरणी विजय पवारसह प्रशांत खाटोकरवर गुन्हा दाखल झाल्याचं कळताच आज सकाळी संतप्त पालकांनी उमा किरणला गराडा घातलाय. पालकांचा संताप पाहता प्रशासनाने उमा किरण शैक्षणिक संकुलाला कुलूप ठोकले असून पोलीस बंदोबस्त देखील मोठ्या प्रमाणात वाढवला आहे. दरम्यान विजय पवार, प्रशांत खाटोकर दोघेही पळून गेले असून त्यांच्या शोधासाठी पोलिसांची तीन पथके रवाना करण्यात आली आहेत. विजय पवारला राजकीय पाठबळ असल्याचा आरोप करत संतप्त पालकांनी त्याला तात्काळ अटक करा, अन्यथा नंगा नाच करू असा इशारा दिला आहे. जोपर्यंत पवारला अटक होत नाही तोपर्यंत उमा किरण शैक्षणिक संकुलाचे कुलूप उघडू देणार नाही अशी भूमिका देखील पालकांनी घेतली आहे. सदरील घटनेच्या निषेधार्थ उद्या दिनांक अठ्ठावीस जून शनिवार रोजी बीडमध्ये शैक्षणिक बंद पुकारलाय. प्राध्यापक विजय पवार, प्रशांत खाटोकर यांच्यासारखे नराधम कोचिंग घेत असतील तर पालकांनी मुलींना कोणाच्या भरोशावर क्लासेससाठी पाठवायचे असा प्रश्न उपस्थित होऊ लागला आहे. विजय पवार व प्रशांत खाटोकर या दोघांनी अनेक विद्यार्थी शिकवणीसाठी येत असल्याचा फायदा घेत अनेक मुलींचे शोषण केले असावे असा संशय व्यक्त करत याची सखोल चौकशी करा, त्याचबरोबर विजय पवारच्या आर्थिक स्रोतांची ईडी मार्फत चौकशी करा, पीडितेवर दबाव आणला जाण्याची शक्यता असल्याने त्यांच्यावर कठोर कारवाई करा आदी मागण्यांचे निवेदन मुख्यमंत्री, महिला आयोग, जिल्हाधिकारी, पोलीस अधीक्षक यांना देण्यात आले आहे. निवेदनावर ॲडव्होकेट संगीता धसे, अनिता आडगावकर, शीतल राजपूत, कांताताई भांगर, शांताताई ॲडव्होकेट महेश गर्जे, अनुरथ वीर, मोहन आघाव, माऊली शिरसाट, केशव तांदळे, आकाश सोनवणे, किष्किंदा पांचाळ, किरण डोळस आदींच्या स्वाक्षऱ्या आहेत. मुलींना त्रास देण्यासाठी आम्हीच त्यांना ठेवले असं म्हणणाऱ्या विजय पवारला लाज कशी वाटली नाही? कोचिंग क्लासेससाठी आल्यानंतर प्रशांत खाटोकर फिजिक्सचा क्लास संपल्यानंतर पीडित विद्यार्थिनीला कॅबिनमध्ये बोलावून अश्लील चाळी करायचे, कपडे काढायला लावून फोटो काढायचे, धमक्या द्यायचे. याबाबत पीडित विद्यार्थिनीने विजय पवार यांना सांगितले तेव्हा त्यांना आम्हीच ठेवलंय मुलींना त्रास देण्यासाठी असं म्हणत ते सुद्धा पीडित विद्यार्थिनीसोबत वाईट वागायला लागले असे पीडितेने फिर्यादीत म्हटले आहे. दरम्यान पीडिता तक्रार करत आहे त्यावर कारवाई न करता उलट तिलाच मुलींना त्रास देण्यासाठी आम्हीच त्यांना ठेवलंय असं म्हणणाऱ्या विजय पवारला लाज कशी वाटली नाही अशी प्रतिक्रिया व्यक्त होत आहे.
जी घटना घडलेली आहे अतिशय निंदनीय घटना आहे. पालकांना प्रश्न पडला आहे की आपल्या मुली शिक्षणासाठी बाहेर पाठवावे की नाही. आणि आज बीडमध्ये उमा किरण संकुलमध्ये जी घटना घडलेली आहे त्या घटनेचा सर्वप्रथम मी निषेध करतो. आणि उद्या स्वाभिमान संघटनेच्या वतीनं, स्वाभिमान संघटनेसह अन्य संघटना यांच्या वतीनं उद्या शैक्षणिक बंदची हाक आम्ही दिलेली आहे आणि या शैक्षणिक बंदमध्ये सर्व शाळा, कोचिंग क्लासेस यांनी बंदमध्ये सहभागी होऊन या निंदनीय घटनेचा निषेध नोंदवावा यासाठी हा बंद उद्या पुकारण्यात आला.
पालकांसाठी सगळ्यात धक्कादायक बाब आहे ही की त्यांच्या लेकरावरती अशा प्रकारे क्लासेसमध्ये अत्याचार होत आहेत. त्यांच्यावरती होणाऱ्या अत्याचारांचा आतापर्यंत कुणी कित्येकदाही आवाज उठवला गेला, परंतु तो आवाज दाबला गेला. खरं तर त्या लेकराचं, पीडित मुलीचं मी कौतुक करल की तिने तिच्यावरती झालेला अत्याचार हा न्यायालयासमोर गेली, म्हणजे पोलीस प्रशासनासमोर गेली आणि त्यामुळे काल त्यांच्यावरती पोक्सोचा गुन्हा दाखल झाला. सगळ्यात महत्त्वाचं म्हणजे काल कुठल्याही राजकीय दबावाला बळी न पडता पोक्सोचा गुन्हा दाखल झालेला आहे, परंतु अद्याप आरोपी अटक नाही येत. आरोपी अटक नसल्या कारणाने सकाळी नऊ वाजल्यापासून ते आता साधारणतः तीन साडेतीन तासापासून आम्ही सर्व सामाजिक कार्यकर्ते या ठिकाणी ठिय्या आंदोलन करून बसलेलो आहोत. जोपर्यंत आरोपीला या ठिकाणी अटक होत नाही तोपर्यंत आम्ही या ठिकाणी उठणार नाही. आणि तुम्ही जर मागे पाहत असाल तर या ठिकाणी ते जे क्लासेस आहेत, क्लासेसची जी बिल्डिंग आहे त्या बिल्डिंगला लॉक लावलेला आहे. खरं तर मुलांची शैक्षणिक वर्गाची ही सुरुवात आहे आणि त्यांच्या सुरुवातीच्या काळामध्ये या ठिकाणी आरोपी म्हणून जे आढळलेले आहेत पवार आणि प्रशांत खटावकर, हे दोन्हीही आरोपी अत्यंत उच्चभ्रू आहेत. शिक्षका शिक्षण क्षेत्राच्या नावाला काळिंबा फासणारे हे दोन आरोपी आहेत. त्यामुळे आम्ही प्रशासनाला सर्व सामाजिक कार्यकर्त्यांच्या वतीने विनंती करणार आहोत की त्यांनी लवकरात लवकर या आरोपींना अटक करावी.
आहेत त्यांचा हा प्रकार पाहिलाच नाही. याच्या आधी यांनी अनेक असे प्रकार केलेले आहेत, पण ते कुठंतरी कोणाच्या तरी दबावाखाली दाबण्यात आलेले आहेत आणि त्यांना तात्काळ अटक झाली पाहिजे. आणि आम्ही महाराष्ट्र नवनिर्माण सेनेच्या वतीने एक तारखेला एस पी ऑफिस समोर धरणे आंदोलन ठेवतोय, कारण बीड जिल्ह्यामध्ये नाही तर सगळ्या राज्यामध्ये अशा महिला अत्याचाराचे प्रकार खूप वाढतच आहे आणि पोलीस जाणून बुजून झोपीचं सोंग घेते का पोलीस प्रशासन, हाच प्रश्न सगळ्यात आधी आम्हाला पडलेला आहे. कारण अनेक घटना झाल्या पण आरोपी सापडत नाही, त्यांना नाही ते तिथून सापडून आणतात, नाही आरोपी का सापडत नाहीत?
Subscribe now and press the bell icon. Never miss an update.